कर्नाटक हायस्कूलमध्ये म्हणजे जवळजवळ वीस बावीस मिनिटावर एका कार्यक्रमाला पोहोचायचं आहे आणि सगळी शाळा तिथे थांबली आहे. आणि निलमताईने रुपालीताई नेहमी समारोप करायचा असतो, त्यामुळे त्याचा समारोप करतो. सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, मला उशीर झाला, पण मी पहाटे साडेपाचला मुंबईतल्या विलेपार्लेमध्ये पहिला कार्यक्रम केला. हा माझा सातवा कार्यक्रम आहे आणि आठव्याला चाललो आहे. चारला उठून पाचला आवरून मुंबईतल्या विलेपार्ल्याचा पहिला कार्यक्रम करून पुण्यात एंट्री केली आणि वेगवेगळे कार्यक्रम करतोय. थोडा सगळ्याच ठिकाणी उशीर होत चालला आणि मला पोचायला उशीर झाल्यामुळे तुम्हाला थांबावं लागलं, त्याबद्दल क्षमा करा. महाराष्ट्र राज्य महिला आयोग व पुणे महानगरपालिका या दोघांनी मिळून हा एक अतिशय त्याला म्हणता येईल की संवेदनशील आणि उपयोगी उपक्रम जो गेले काही वर्ष चालवला आहे तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्या आरोग्यवारीच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित महिला आयोगाच्या अध्यक्षा, ज्यांना मंत्री दर्जा आहे अशा रुपालीताई चाकणकर, व्यासपीठावर उपस्थित पी एम पी एल म्हणजे आपल्या ज्या ह्या बसेस आहेत त्या बसेस ज्या योजनेतून चालतात त्या पी एम पी एलच्या व्यवस्थापकीय संचालक दीपाताई मुधोळ मुंडे, व्यासपीठावर उपस्थित या भागाचे नगरसेवक विशालजी धनवडे, ऑनलाईन आपल्याला कनेक्ट झालेल्या आणि महिलांचे प्रश्न, महिलांच्या समस्या, महिलांचा अन्याय या विषयामध्ये अनेक वर्ष, आठवावंच लागेल किती वर्ष, अनेक वर्ष काम करणाऱ्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित नॉर्मली बंधू भगिनीने म्हणायचं असतं, पण इथे भगिनी इतके आहेत की भगिनी बंधू नो, कसे ते मोजकेच बंधू आहेत, ते भगिनी बंधू नो, सर्वांना नमस्कार. मी अतिशय लक्षपूर्वक ऐकत होतो की रुपाली ताई नेमकं काय करताय. मला असं वाटतंय की खूप मोठी वारीतली गरज आहे. कोविडच्या आधी वारीमध्ये जाणारी संख्या ही समजा बारा तेरा लाख होती. कोविडमध्ये दोन वर्ष वारी बंद करावी लागली, कारण तो संसर्गजन्य आजार होता, एकमेकाला जवळ जाण्यातून सुद्धा तो आजार पकडत होता. म्हणून ठरलं असं की जिथे जिथे गर्दी होईल, सामूहिकता होईल, म्हणजे सगळे एकत्र जाईल, ते बंद करायचं, वारी बंद झाली. अनेकांनी असं म्हटलं की आता कोविड नंतर वारी सुरू होणार नाही. कोविड नंतर वारीचा प्रतिसाद आणखीन वाढला. मी गेल्या वर्षी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि सगळी छोटी वारी पोचते पंढरपूरला, ते माझ्या जिल्ह्यात होतं. मी अनेक व्यवस्था केल्या, त्याच्यामध्ये किती लोक आले नेमके असं मोजण्याची काही व्यवस्था उभी केली, ते अठरा लाख झाली. इतक्या मोठ्या संख्येने वारकरी पंढरपूरला पंढरीच्या वाट विठुरायाच्या दर्शनाला जात असतात आणि त्या दर्शनाला जाणार जातानाची महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढावी वाढायला लागली. सरकार खूप योजना करते, सरकारचाच पार्ट महिला आयोग आहे, पण मेन सरकार ज्याला म्हणतो ते खूपच व्यवस्था करते. आता प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनुदान दिलं, मोठ्या प्रमाणात आरोग्य केंद्र काढली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ वारी हे टार्गेट ठेवून गेले काही वर्ष काम केलं, कारण वारी मुक्कामून पुढे गेली, चार दिवस त्या गावात कोणी राहायचंच नाही, इतकी घाण व्हायची. आणि वारकरी तरी काय करणार, एवढ्या छोट्या गावामध्ये एवढी टॉयलेट कुठून मिळणार, संडास कुठून मिळणार, जिथे दिसेल तिथे टॉयलेटला बसायचं. प्रयत्नपूर्वक सरकारने हजारो टॉयलेट्स मुक्कामाच्या ठिकाणी देऊन सगळ्यांना सवय लावली, टॉयलेटमध्ये संडासमध्ये संडासला जा. त्यासाठी लोकांना सकाळी उठून स्वयंसेवक आग्रह धरायचे की तुम्ही ओपनवर जाऊ नका, टॉयलेटमध्ये जा. आता करता करता ज्या गावामध्ये वारी मुक्कामाला असते तिथे दुसऱ्या दिवशी बघावं तर वारी येऊनच गेली नाही, बाकी कचरा असतो, मग पत्रावळी असतात वगैरे, आणि मग त्यातून स्वच्छच्या कर्मचाऱ्यांना खूप काम त्यामुळे करावं लागतं. पण ज्याला आपण म्हणतो की शौचालय नाहीत, त्यामुळे ती समस्या पूर्ण संपली. आता एक त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून एक दर्शन बारी उभी राहते की ज्याच्यामध्ये सहा हजार लोक एका वेळेला त्या इमारतीमध्ये असतील. प्रत्येकाला पुढे सरकताना बसायची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, रेस्टॉरंटची व्यवस्था असेल, महिलांना फिडिंग सेंटर्स असतील. असं करत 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 त्यांनी देवळामध्ये जायचं. असं एका वेळेला सहा हजार लोक त्या बिल्डिंगमध्ये राहतील, हे आता सँक्शन झाल्याच्या मोठ्या प्रमाणात व्यवस्था करतो. पण रुपालीताईने जे शोधलं ते फारच अद्वितीय आहे की एक मोठी अडचण ही महिलांची या सगळ्या वारीमध्ये होत असते, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. एकच मी या विषयाला धरून उपक्रम राबवतोय, त्याची माहिती देऊन माझं बोलणं संपवेल. मलाही हा प्रॉब्लेम जाणवला प्रामुख्याने कोथरूडमध्ये जवळजवळ तीन चतुर्थांश लोकसंख्या ही इमारतीमध्ये राहते, फ्लॅटमध्ये राहते आणि बऱ्यापैकी नोकरी व्यवसाय करून पैसे कमवतात. घरी एक दोन तरी बायका कामाला आहेत, कोणी स्वयंपाकाला येते, कोणी कपडे धुवायला येते, कोणी वृद्धांची काळजी करायला येते. मी ऑब्झर्व केलं की या सगळ्या झोपडपट्टीमधून वस्ती भागातून जातात, कारण त्यांना पर्यायच नाही. नवरा रिक्षा चालवतो, दहा हजार रुपये आणतो, घर चालायचं तर आपणही काम केलं पाहिजे. या महिलांसाठी आपण सॅनिटरी नॅपकिन व्हेंडिंग म्हणजे एक मशीन की ज्यामध्ये एक रुपया टाकला की सॅनिटरी नॅपकिन निघायला पाहिजे, तो एक रुपया पण त्यांनी टाकायचा नाही, तर त्या कॉलनीच्या ऑफिसमध्ये कॉइन्स ठेवायचे आणि ताईने त्यातलं कॉईन घ्यायचं का, तर ती टेक्नॉलॉजी आहे की कॉईन पडल्याशिवाय नॅपकिन बाहेर पडत नाही. असं आता आम्ही बहात्तर कॉलन्या पूर्ण केल्या, पाचशे कॉलन्या पूर्ण करण्याचं माझं टार्गेट आहे की एक रुपये न देता व्हेंडिंग.
व्हॅनिशिंग टाकायचं कुठे? एक पहिलं छोटं मशीन डेव्हलप केलं. मग अचानक एके दिवशी मी आढावा घ्यायला जेव्हा जात होतो तेव्हा काही त्या कॉलनीमध्ये राहणाऱ्या महिलांनी मला घेरावच घातला. म्हणलं आमच्याकडे कामाला येणाऱ्या बायकांची काळजी करता, आमची कोण कळेल काय झालं, तुम्ही तर खूप ब्रँडेड वापरता. हो वापरतो, त्यामुळे आम्हाला व्हेंडिंग नको, पण आम्हाला व्हॅनिशिंग हवंय. आम्हाला प्रश्न पडला की कुठे टाकायचं. मग एक मुलगीच आहे, अगदी यंग, चोवीस पंचवीस वर्षाची, ती ते मशीन बनवते नगरला. म्हटलं ताई काय करते? ते म्हणाले आपण डबल साईजचं करू. आणि मग त्याच वेळेला महिलांकडून मागणी आली की वृद्धांची आणि लहान मुलांची जी पॅड्स असतात ती पण व्हॅनिश कुठे करायचे प्रश्न होतो. मग ते आता इतकं मोठं मशीन बनवलंय आणि एक टन भरी वास बाहेर येत नाही. राख जी असते ती दिवसभराची एका जास्तीत जास्त वारग्यामध्ये कलेक्ट करता येते, कॉलनीच्याच एखाद्या ठिकाणी खड्डा करून भरता येते. धूर येणाऱ्यांचं म्हणजे सगळं आम्ही फुकट करतो. धूर येणार येतो म्हणून आम्ही नळकांड करून देतो की ज्याने धूर वर जावं. आणि आता कॉलन्या इतक्या ह्या विषयामध्ये रिलॅक्स झाल्या की गरीब महिलांना वेंडिंग म्हणजे फुकट नॅपकिन मिळतो, श्रीमंत महिलांना, गरीब महिलांना सगळ्यांना व्हॅनिशिंग करता येतं. पॅड्स जे असतात ज्येष्ठांची आणि लहान मुलांची ती व्हॅनिश होतात. असं एक मोठं काम आम्ही करतो. एक आणखीन काम करतो ते तुमच्याशी जोडलेलं आहे, बघा तुम्ही कसं करता येईल. सोलापूरमधून सुरुवात झाली. सोलापूरला आम्ही दरमहा शाळा आणि कॉलेजच्या दोन लाख तेरा हजार मुलींना दोन लाख पॅड्स दरमहा मोफत देतो. सुट्टीमध्ये सुद्धा मुली शाळेत येऊन ते पॅड्स घेऊन जातात आणि शाळेने सुद्धा उत्साहाने असं वाटलं की शिपाई आम्ही थांबू पण तुम्ही मे महिन्यात सुद्धा आणून द्या, ते मे महिन्यात एक महिना काय करतील. तेरा हजार मुली झाल्या की त्यांना दरमहा दोन लाख आपण देतो. अचानक मला असं लक्षात आलं की केंद्र सरकारने खूप चांगला पॅड डेव्हलप केला आणि तो केवळ एक रुपयाला एक पॅड म्हणजे दहा रुपयाला पॅकेट मिळतं. तर मी आता मोठ्या प्रमाणावर ते परचेस करतो आणि त्याच्यातून स्वच्छता कर्मचाऱ्यांना मी एक प्रपोजल मांडतो, कारण जे ऑलरेडी सुरू आहे आमचं, कोल्हापूरला सुरू आहे, माझ्या गावाला गारगोटीला सुरू आहे, की तुम्हाला ते मी पाच रुपयाला देणार, तुम्ही ते दहा रुपयाचं घरोघर जाऊन पाचला विकलं की त्या महिलेला पाच रुपये डिस्काउंट मिळेल, तुम्ही मला अडीच रुपयेच द्यायचे. म्हणजे दहा रुपयाचं जे पॅक आहे दहाचं ते मी तुम्हाला अडीच रुपयाला देणार, तुम्ही मात्र कंपल्सरी पाचला विकेल, समोरच्या महिलेला पाच रुपये डिस्काउंट मिळाला पाहिजे, तुम्हाला अडीच रुपये मिळतील. अक्षरशः माझ्या कोल्हापुरामध्ये आमचा एक मोठा महिलांचा गट आहे की ज्या ज्यांना आमच्या भांडवलावर आम्ही वस्तू विकायला जातो, ते त्यांनी बुडवलं ते बुडवले, पण आम्ही ऍडव्हान्स पैसे घेत नाही. अशा आमच्या वीस तीस वस्तू विकायला ज्या महिला जातात त्यांचा सगळ्यात जास्त सध्या सॅनिटरी नॅपकिन विकलं जातो. पैसे जास्त, एक विकलं, एक पॅड एक बॉक्स विकला दहाचा की अडीच रुपये मिळतात.
तर तुम्ही जर कोणी ते म्हणाला की अरे बाप चांगला आहे, मग आम्हाला स्वच्छच्या पगाराबरोबर महिन्याला दोन तीन हजार रुपये यातूनही मिळतील, मी द्यायला तयार आहे. अट एवढीच की आपण समोरच्या बाईला दहा रुपयाच्या ऐवजी पाच रुपयाला दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला अडीच आणि त्या ताईला पाच रुपये डिस्काउंट, असे प्रत्येक पॅकचं साडेसात रुपये मी त्यातला लॉस सहन करायला तयार आहे. त्यातून मोठ्या प्रमाणावर न वापरणाऱ्या महिलांपर्यंत ती पॅड जाईल. मी पुन्हा एकदा ताईंना असं म्हणेन की खूप पुण्याचं काम करतात, त्यामुळे तुमच्यावर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीची परमेश्वर काळजी करेल. मला आज जाणवलं की अशा येणाऱ्या अडचणींचा काही परिणाम तुमच्या थोड्याशा व्यक्तिमत्वावर झालेला आहे. तर मी बऱ्याच वेळेला असं बोलतो की ते कळणाऱ्यालाच कळावं आणि त्यामुळे त्या इतकं चांगलं काम करतायत की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना मिळतील आणि त्या आशीर्वादामुळे या सगळ्या प्रकारच्या अडचणींमधून सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी अडचणी चुकल्याच नाही. हा, सावित्रीबाई फुलेंशी मी काही रुपालीताईंची तुलना करत नाही, पण त्यांना काही कमी सोसावं लागलं काय, पण तरी त्या करत राहिल्या करत राहिल्या करत राहिल्या. मग त्याच्यातून तुम्ही आज इथे बसले असतात का, तर तुम्ही चहा द्यायला तुमचा फक्त हातच बाहेर यायचा, तुमचा चेहरा कधी दिसायचा नाही. आता इथे येऊन दोन दोन तास बसायला लागले. सावित्रीबाई फुलेंमुळे झालं, महर्षी कर्वेंमुळे झालं. आणि त्यामुळे रुपालीताईंना त्यांच्या राजकीय जीवनाला शुभेच्छा देतो आणि उशीर झाल्यामुळे आभाराची पण वाट नका. आणि रुपालीताईंना म्हणतो की कार्यक्रम डिस्टर्ब करायचा नसतो, तुम्ही सोडायला येऊ नका, प्रशांत मला सोडेल. त्यामुळे आभाराची वाट न बघता लगेच गाडीकडे पळतो.
दादा, फक्त प्रकाशित.